माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. सोलापूरसाठी उजनी धरणातून 15 एप्रिलपासून शेतीसाठी दुसरे आवर्तन सोडले जाणार आहे. 15 एप्रिल ते 25 मेपर्यंत हे आवर्तन सुरू राहणार असून त्यासाठी 7.5 TMC पाणी लागणार आहे. दुसरीकडे 9 एप्रिलपासून सोलापूर शहरासाठी भीमा नदीतून पाणी सोडले जाणार आहे. सोलापूर शहराला प्रामुख्याने उजनी धरणातून आणि औंध चिंचपूर बंधाऱ्यातून पाणीपुरवठा होतो. कडक उन्हामुळे औंध बंधाऱ्याने तळ गाठला असून सध्या बंधाऱ्यात 15 दिवस पुरेल इतकेच पाणी शिल्लक आहे. उजनीतून भीमा नदीत सोडलेले पाणी औंध बंधाऱ्यापर्यंत पोहोचायला किमान 10 दिवस लागतात. त्यामुळे 8 किंवा 9 एप्रिलपासून धरणातून भीमा नदीत पाणी सोडले जाणार आहे. त्यासाठी धरणात 6 TMC पाणी सोडावे लागणार आहे. 15 एप्रिलपासून शेतीसाठी दुसरे आवर्तन सोडले जाणार असून त्या आवर्तनासाठी 7.5 TMC पाणी सोडावे लागेल. या पार्श्वभूमीवर उजनी धरणातील उपयुक्त पाणी साठा संपणार असून 20 एप्रिल दरम्यान धरणे उणे पातळीवर जाणार आहे. सध्या शेतीसाठी 6 मार्चला सोडलेले पहिले आवर्तन 14 एप्रिलपर्यंत चालणार आहे. त्यानंतर लगेचच दुसऱ्या आवर्तनाला सुरुवात होईल. सध्या सीना माढा दहिगाव उपसा सिंचन योजना कालवा बोगद्यातून एकूण 4200 क्युसेसने विसर्ग सोडण्यात आला आहे. उजनीतील पाणीसाठा, एकूण पाणीसाठा 77.40 TMC, उपयुक्त पाणीसाठा 13.70 TMC, पाण्याची टक्केवारी 25.64%.